अजित मिसाळ आणि मायावती मिसाळ ही दारू विकून गावातल्या लोकांना त्रास पण देते जास्ती. आणि तिनं सांगितली की दारूचा धंदा बंद करा म्हणून, तर तू आम्हाला सांगणारी केवड्याची म्हणून तिला घरात येऊन हानमार केला. मग नंतर आम्ही विचारलो की हानमार का केलास, तर मला पण शिव्या देऊन मला पण मारायची धमकी दिला, मारण्याची धमकी दिला.
तुम्हाला? अच्छा.
मग ह्याच्यापासून आम्हाला पण धोका आहे. आणि पोलीस स्टेशनला गेले तरी पोलीस स्टेशनमध्ये आमची दखल घेतली नाही ती.
पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन नळदुर्ग ह्या ठिकाणात पण मी चिवरी मोजे चिवरी गाव ह्या गावामध्ये अवैध धंदे खूप प्रमाणात आहेत आणि विशेषतः म्हणजे लहान मुलं आणि वयस्कर जे आमचे नागरिक आहेत त्यांना बरंच व्यसन लागलेलं आहे आणि ह्या व्यसनापासनं आणि अवैध धंद्यापासनं एवढी मारहाणीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे काय नुकसानी होते गावातल्या लहान मुलाला व्यसन वगैरे लागणं, हे अवैध धंदे आणि पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे ह्यांनी लक्ष न घातल्यामुळे हे सगळे अवैध धंदे वाढत आहेत.